ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सीमा सुरक्षा दलाच्या जवानांनी पंजाबमध्ये अमृतसर इथं पाकिस्तानी घुसखोराला ताब्यात घेतलंय. प्राथमिक तपासणीनंतर पुढील कारवाईसाठी त्याला स्थानिक पोलिसांकडे सुपूर्द करण्यात आलंय. ऑपरेशन सिंदूर संदर्भात काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या विधानाचा भारतीय जनता पक्षानं निषेध केला आहे. खरगे यांचं विधान सैन्य दलाचा अपमान असल्याचं आज नवी दिल्ली इथं पत्रकार परिषदेत बोलताना प्रवक्ते सुधांशु त्रिवेदी यांनी म्हटलंय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनीही पूर्वी अशीच विधानं केल्याचं त्रिवेदी म्हणाले. काल कर्नाटक इथं झालेल्या कार्यक्रमात खरगे यांनी ऑपरेशन सिंदूर संदर्भात वक्तव्य केलं होतं. कैलास मानस सरोवर यात्रेसाठीची पहिली सोडत आज जाहीर झाली आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री कीर्तिवर्धन सिंग यांनी दिल्ली इथं ऑनलाईन संगणकीकृत सोडत जाहीर केली. पहिल्या टप्प्यात सातशे पन्नास यात्रेकरूंची निवड करण्यात आली आहे. तीस जून रोजी हे यात्रेकरू कैलास मानसरोवर यात्रेसाठी रवाना होतील. एकोणतीस मे ते दोन जून दरम्यान तापमान पंचावन्न अंश सेल्सिअसपर्यंत वाढण्याची शक्यता असल्यानं केंद्र सरकारनं हाय अलर्ट जारी केला आहे, असा दावा समाजमाध्यमांवर करण्यात येत आहे. सरकारकडून पत्र सूचना कार्यालयानं हा दावा फेटाळला आहे. सरकारनं अशी कोणतीही सूचना जारी केली नाही. नागरिकांनी हवामानाच्या सूचनांसाठी हवामान खात्याच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देण्याचं आवाहन या माध्यमानं करण्यात आलं आहे. माजी सनदी प्रशिक्षणार्थी पूजा खेडकरला आज सर्वोच्च न्यायालयानं अटकपूर्व जामीन मंजूर केला. पूजा खेडकर तपास यंत्रणांना सहकार्य करत नसल्याचा आणि तिच्यावर असलेले आरोप गंभीर स्वरूपाचे असल्याचा राज्य सरकारचा युक्तिवाद न्यायमूर्ती बी व्ही नागरत्ना आणि न्यायमूर्ती सतीश चंद्र शर्मा यांच्या पीठानं फेटाळून लावला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.